त्या जर अशी काही घटना घडली फील करायची असते बरोबर आहे छोट्या छोट्या गोष्टी आहेत बॉम्ब जर मिळाला आपल्याला खरंच त्याला कुठे डिस्पोज करायचा त्यानंतर ट्राफिक कशी वळवायची वेळेवरच एखादी शाळेची बसच तिथे कळणारच नाही आपला रिस्पॉन्स कळणार नाही कोण कुठे जायचं कळणार नाही मग सीआयटीने काय करायचं कळणार नाही येणाऱ्या ही जी फेस टू यवतमाळ वाशिम आणि त्याचबरोबर हिंगोली या बाबत सा सा ले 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 सा कलेक्टर साहेबांनी बऱ्याच आपल्याला इन्फॉर्मेशन दिली त्यात थोडंसं मी फक्त ॲड ऑन करेल की ओवरऑल या फेज टूमध्ये आपल्या जिल्ह्यात जी इलेक्शन होतं आहे त्याच्यामध्ये साधारण शंभरच्या वर रूटमार्च आपण घेतलेले आहेत कॉन्फिडन्स बिल्डिंग मेजर म्हणून आपण हे केलेलं आहे परवाच उमरखेड येते आणि त्याआधी यवतमाळ येथे एस पी आणि कलेक्टर दोघांनीही रूटमार्च घेतलेला आहे त्याचबरोबर दारू जप्तीबाबत साहेबांनी आत्ताच माहिती दिली त्यात ॲडॉन करेल मी की कट्टे जे आहेत या मतदारसंघामध्ये या फेज टूमध्ये चार कट्टे आणि इतर हत्यार जे साधारण पंधरा इतर हत्यार आपण जप्त केलेले आहेत त्याचबरोबर या इलेक्शनला फक्त इलेक्शन ड्युटीकरिता तीन हजार सातशे अठ्ठावीस लोकं लागलेले आहेत यामध्ये स्टेट आर्म पोलीसच्या तीन कंपन्या आहेत आणि सेंट्रल आर्म पोलीसची एक कंपनी आहे आणि त्या उपरांतही पोलीस स्टेशन लेवलला रिझर्व फोर्स हेडक्वॉर्टरला रिझर्व फोर्स ठेवण्यात आलेला आहे असं म्हणता येईल साधारण चार हजारपेक्षा वर लोक इथं लावलेलं ला आहे त्यानंतर या सर्वांची जाण्या येण्याची जेवणाची सगळी व्यवस्था आणि राहण्याची व्यवस्था सुद्धा त्या त्या, त्या पोलीस स्टेशनच्या निहाय आपण केलेली आहे त्याचबरोबर आज आणि उद्या आमचं विशेष लक्ष जे आहे हे कुठं दारू विक्रीवर किंवा दारू वाटप फ्रीबीज आणि कुठं काही कॅश वाटप यावर आमचं विशेष लक्ष असणार आहे त्याकरिता आम्ही पन्नासच्या वर पेट्रोलिंग पार्टीसुद्धा नेमलेल्या आहेत आणि डायल वन वन टूवर जर कुठलाही कॉल येत असेल किंवा आमच्या पर्सनल मोबाईलवर जर कॉल येत असेल तर ते तेसुद्धा आम्ही व्हेरीफाय करणार आहोत जिल्हा पोलिस दलाच्या वतीने आणि संपूर्ण प्रशासनाच्या वतीने निर्भयपणे सगळ्यांना वोटिंग करण्याचं आव्हान आपल्या मार्फतीने करण्यात येत आहे थँक्यू